अंड्याचे बरेचसे प्रकार सर्वांनाच आवडतात आणि ते पौष्टिकसुद्धा असतात. तर आज आपण अशीच अंड्याची एक रेसिपी बनवणार आहोत, तीसुद्धा फारसा पसारा न करता एकदम सोप्या पद्धतीत. Hello friends, welcome to my channel Let's Cook With Shital. आणि आज आपल्या किचनमध्ये बनते मस्त चमचमीत अंडा तवा मसाला. चला तर मग पटकन आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी अंडी उकडायला ठेवूयात. त्यासाठी अंडी पाण्यात पूर्ण बुडतील एवढं पाणी घ्यायचं आहे. पाण्याला उकळी येईपर्यंत हाय फ्लेमवर ठेवायचं आणि पाण्याला उकळी आली की यावर झाकण ठेवून मध्यम आचेवर 8-10 मिनिटं ही अंडी शिजवून घ्यायची आहेत. अंडी उकडेपर्यंत पटकन एक वाटण बनवून घेऊ. त्यासाठी 3-4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, 8-10 लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या, थोडीशी कोथिंबीर घ्यायची आहे, एक मोठ्या आकाराचा टोमॅटो चिरून घेतलेला आहे आणि थोडंसं आलं ते सुद्धा चिरून घेतलेलं आहे. याला व्यवस्थित बारीक वाटून घ्यायचं आहे. हे तयार वाटण थोड्या वेळासाठी आपण बाजूला ठेवूयात. अंडी आपली उकडून झालेली आहेत. या अंड्यांना गरम पाण्यातून काढायचं आहे आणि थंड पाण्यात टाकायचं आहे. थंड पाण्यामध्ये एक 5 मिनिटासाठी ही अंडी ठेवायची आणि त्यानंतर सगळी अंडी सोलून घ्यायची आहेत. उकडलेल्या अंड्यांना 2 भागामध्ये कापून घ्यायचं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार याचे 4 भागसुद्धा करू शकता. एका पसरट भांड्यात किंवा तव्यामध्ये एक चमचाभर तेल गरम करायचं आहे आणि यामध्ये ही अंडी आपल्याला भाजून घ्यायची आहेत. उकडलेली अंडी शॅलो फ्राय करतोय आपण, तर यामध्ये थोडीशी लाल मिरची पावडर टाकायची आहे, थोडीशी हळद टाकायची आहे आणि थोडंसं मीठ टाकून याला भाजून घ्यायचं आहे. हे बघा, हे अशी लालसर खरपूस रंग येईपर्यंत अंडी परतून घ्यायची आणि त्यानंतर ही सगळी अंडी आपल्याला बाजूला काढून ठेवायची आहेत. याच भांड्यात 1-2 चमचे तेल टाकायचं आहे, 2 छोटे तुकडे दालचिनीचे टाकायचे आणि थोडेसे शहाजिरे टाकायचे आहेत. 2 मध्यम आकाराचे बारीक चिरलेले कांदे यामध्ये टाकायचे आणि मध्यम आचेवर कांदा छान गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा भाजून झाला की यामध्ये आपण जे टोमॅटोचं वाटण बनवलं होतं ते टाकायचं आहे आणि टोमॅटोचा जो कच्चा वास असतो तो जाईपर्यंत याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे.
आपण जे वाटण बनवलं होतं ते व्यवस्थित भाजून झालेलं आहे. आता यामध्ये 1 चमचा धणेपूड टाकायची आहे, अर्धा चमचा लाल मिरची पावडर टाकायची आहे, थोडासा गरम मसाला टाकायचा आहे, थोडीशी हळद टाकायची आहे आणि हे सगळे मसाले 1 मिनिटभर परतून घ्यायचे आहे. आपण यामध्ये हिरव्या मिरचीचा वापर केलेला आहे तर लाल मिरची पावडर थोडीशी जपून टाकायची. अर्धा ग्लास पाणी मी यामध्ये टाकते आणि याला थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. आपला तवा मसाला इथे तयार आहे. आता या मसाल्यामध्ये आपण जी शॅलो फ्राय करून ठेवलेली अंडी होती ती टाकायची आहे आणि हलक्या हाताने याला मिक्स करून घ्यायचं आहे. सर्वात शेवटी यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि मस्त चमचमीत अंडा मसाला आपला तयार झालेला आहे. थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. फारसा पसारा न करता झटपट होणारा अंडा तवा मसाला तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. Thank you.